नमस्कार. सर्वप्रथम आज गुलमोहरमध्ये ज्यांच्या कविता प्रकाशित झाल्या त्या सर्व कवी आणि कवयित्रींचं अभिनंदन आणि त्यांना यापुढेही त्यांची साहित्यिक वाटचाल खूप चांगल्या पद्धतीने सुरू राहो यासाठी शुभेच्छा देते. आत्तापर्यंत आम्ही जितके प्रातिनिधिक काव्यसंग्रह प्रकाशित केले वल्लरी प्रकाशनाच्या वतीनं, त्या प्रत्येक कविता संग्रहाचं नाव फुलाचंच का असं अनेक जणांनी आम्हाला विचारलं. त्यांना ती उत्सुकता होती की इतकी सगळी आपल्या मराठी भाषेमध्ये इतके सुंदर सुंदर शब्द आहेत, इतक्या चांगल्या चांगल्या संकल्पना आहेत आणि तरीही तुम्ही फुलांचीच नावं का घेताय? तर ही कल्पना जेव्हा माझ्या मनात आली की आपण प्रातिनिधिक काव्यसंग्रहांची एक आपण प्रकाशन करूयात आणि त्याला फुलाचं नाव देऊयात, तेव्हा कल्याणकर सरांनी देखील मला हाच पहिला प्रश्न विचारला होता की मॅडम फुलांचं नाव कशासाठी? आणि तेव्हा मी त्यांना जे उत्तर दिलं ते तुम्हा सगळ्यांना आज देते की प्रत्येक फुलाची एक अभिव्यक्ती असते, तशीच प्रत्येक माणसाची सुद्धा एक अभिव्यक्ती असते. प्रत्येक फुलाचे जसे वेगवेगळे गुणधर्म असतात, प्रत्येक फुलाचा सुगंध जसा वेगवेगळा असतो, तसा प्रत्येक लिहित्या हाताची शैली वेगवेगळी असते. कुणाला ललित आवडतं, कुणाला कथा आवडते, कुणाला कविता आवडते आणि कवितेमध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत. अगदी लावणीपासनं ओवीपर्यंत असंख्य प्रकार आहेत आणि त्या प्रत्येक कविता प्रकाराचा एक वेगळा सुगंध आहे आणि त्या शैलीला, त्या सुगंधाला मॅच होणारं फूल कुठलं असेल तर ते फूल घेऊन, त्या फुलाची संज्ञा घेऊन आपण त्या त्या शैलीच्या कविता त्या संग्रहामध्ये एकत्रित करूया आणि प्रातिनिधिक काव्यसंग्रह आपण प्रकाशित करूया. असं जेव्हा आमचं बोलणं झालं त्यानंतर पहिला आमचा प्रातिनिधिक काव्यसंग्रह होता मोगरा आणि मोगरामध्ये सगळ्या कवयित्रीच होत्या. सांगायचा उद्देश हा आहे की स्त्री ही जी असते ना ती आपल्या भावना व्यक्त करताना कायम अशी डायरेक्टली व्यक्त होत नाही की माझं एखाद्यावर प्रेम आहे किंवा मला ह्या ह्या गोष्टीची घृणा वाटते आहे, असं ती डायरेक्टली व्यक्त होत नाही, तर ती रूपकांच्या माध्यमातून व्यक्त होते. जेव्हा तिला आपल्या एखाद्या म्हणजे आपल्या प्रियकराची आठवण होत असते तेव्हा तिला श्रावण आठवतो. जेव्हा तिला आपल्या आईची आठवण होत असते तेव्हा आपल्या परसदारातील केळीची तिला आठवण होते. ह्या अशा रूपकांमधून स्त्री प्रत्येक वेळी व्यक्त होत असते. आणि आम्हाला मोगराच्या वेळेला जेव्हा आम्ही असे प्रातिनिधिक संग्रहाची जाहिरात सुरू केली तेव्हा सगळ्या आम्हाला स्त्री कवयित्रीच भेटल्या आणि जवळजवळ 15 स्त्री कवयित्री मोगरामध्ये होत्या. आणि तेव्हा आम्हाला असं वाटलं नव्हतं की आमची ही वाटचाल छोट्याशा पायवाटेवरनं आता एका मोठ्या रस्त्याचं रूप घेईल. आणि आज 10व्या संग्रहाचं प्रकाशन होताना मला खरंच खूप आनंद होतोय की आम्ही एक छोटं जे स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न फक्त रुजलं नाही, तर हे जे अभिव्यक्तीचं आकाश आहे त्या अभिव्यक्तीच्या आकाशाकडं ते झेपावतंय आणि स्वतःच्या सुरांच्या शब्दांच्या माध्यमातून लकेर गातंय. आणि ही लकेर कोण आहे तर तुम्ही सगळेजण जे ह्या आत्तापर्यंतच्या संग्रहामध्ये सहभागी झालेत ते सर्व कवी कवयित्रींचे शब्द म्हणजेच त्या संग्रहाच्या लकेरी आहेत, त्या आमच्या वल्लरी प्रकाशनानं पाहिलेल्या स्वप्नाच्या लकेरी आहेत. आजच्या गुलमोहरामध्ये जे अर्चिका बापट, अंजली देशपांडे, माधवी गांगुर्डे, संपदा खोले, स्वाती कुंभार, प्रज्ञा लोंढे, प्रद्युम्न नाडगौडा, विकास नगरकर आणि साधना ताम्हाणे हे जे आजच्या गुलमोहरामध्ये सहभागी झालेले कवी आहेत ते सुद्धा ह्या अभिव्यक्तीचेच आमच्या वाटेवरचे सोबती आहेत. हे एक स्वप्न नाही आहे, आता ती आमच्यासाठी एक वारी झालेली आहे आणि त्या वारीमध्ये तुम्ही आमच्याबरोबर सहभागी झालेले वारकरी आहात. गुलमोहराच्या निमित्तानं मी आणखी एक योगायोग सांगू इच्छिते की gulmohor हा एक राजसी वृक्ष म्हणून ओळखला जातो, कारण त्याची जी फुलं आहेत ती फुलांचा फुलोरा येतो, गुच्छा असतो आणि फक्त तो लाल रंगाचाच असतो असं नाही, तर नीलमोहर असतो, पीतमोहर असतो, लाल रंगाचा मोहर असतो आणि भगव्या रंगाचा मोहर असतो. आपल्याला माहिती असलेल्यांपैकी हे चार बघण्यातले वृक्ष आहेत, पण तरीसुद्धा त्याला राजसी वृक्ष म्हटलं गेल्यामुळं आणि त्याच्या फुलांची रचना ही श्रीकृष्णाच्या मुकुटातल्या मोरपिसाऱ्यासारखी असल्यामुळं त्याला कृष्ण चूडामणी असं सुद्धा म्हटलं जातं. हे सांगायचा उद्देश काय आहे, आत्ताच नुकतीच गोकुळाष्टमी होऊन गेली आहे आणि आपण गोकुळाष्टमीच्या नंतरच आपल्या गुलमोहराचं प्रकाशन करतोय, म्हणून या कृष्ण चूडामणीला प्रत्येकाच्या घरी त्यांनी स्वागत करावं यासाठी म्हणून मी तुम्हाला हा योगायोग सांगितला. या कवितांमध्ये, या संग्रहामध्ये जे जे कवी आणि त्यांच्या कविता आहेत त्या प्रत्येक कवितेचा आशय हा खूप वेगवेगळा आहे. कविता म्हटलं की काही कविता या फक्त निसर्ग कविताच असतात, काही कविता या मानवी भावभावनांच्या कविता असतात, काही सामाजिक असतात, काही आजकाल असंतोषावर लिहिल्या गेलेल्या विद्रोही कविता असतात. पण या सगळ्यांना एकत्र एका गुच्छामध्ये गुंफून आम्ही तुमच्यासमोर आज gulmohor ठेवलेला आहे आणि तुम्ही तो नक्की वाचा, त्यातल्या कवितांवर अभिप्राय द्या आणि आम्हाला असंच प्रोत्साहन देत राहा, एवढीच मी तुमच्यासमोर विनंती करते. आपण स्नेहात बांधलेले आहोतच आणि असेच पुढेही बांधलेले राहू असं मला वाटतं.
एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.